नमस्कार मंडळी, माझ्या आपल्या गोष्टी या चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. चला तर मग आज वटपौर्णिमा स्पेशल उखाणे पाहू. वटवृक्ष सांगतो सत्यवान सावित्रीचा इतिहास. वटवृक्ष सांगतो सत्यवान सावित्रीचा इतिहास. रावांच्यासाठी धरला मी वटपौर्णिमेचा उपवास. सावित्रीसारखी पतिव्रता सत्यवानासाठी केली उपासना. सावित्रीसारखी पतिव्रता सत्यवानासाठी केली उपासना. रावांचे नाव घेते, मिळो त्यांना दीर्घायुष्याची प्रसन्नता. वटपौर्णिमेच्या दिवशी वडाची पूजा करते मनोभावे. वटपौर्णिमेच्या दिवशी वडाची पूजा करते मनोभावे. रावांचे नाव घेते, सुख समृद्धी लाभो आयुष्यात सदा नव्याने. वडाच्या फांदीला गुंडाळते प्रेमाचा दोरा. वडाच्या फांदीला गुंडाळते प्रेमाचा दोरा. रावांचे नाव घेते, संसारात नांदो सुखाचा वारा. प्रार्थना सौभाग्याची, पूजा वटपौर्णिमेची. प्रार्थना सौभाग्याची, पूजा वटपौर्णिमेची. रावांचे नाव घेते, सून मी पाटील घराण्याची. वटपौर्णिमेच्या दिवशी वडाला फेरे घालते सात. वटपौर्णिमेच्या दिवशी वडाला फेरे घालते सात. रावांची लाभो मला जन्मोजन्मी साथ. वटपौर्णिमेचे व्रत निष्ठेने करते. वटपौर्णिमेचे व्रत निष्ठेने करते. रावांसाठी मी दीर्घायुष्य मागते. 3 वर्षातून एकदा येतो अधिक मास. 3 वर्षातून एकदा येतो अधिक मास. रावांच्यासाठी धरला मी वटपौर्णिमेचा उपवास. वटवृक्षामुळे शोभून दिसतो निसर्ग. वटवृक्षामुळे शोभून दिसतो निसर्ग. रावांसोबत असताना धरतीही वाटे स्वर्ग. वडाला घालते फेरे आणि देवाला करते नवस. वडाला घालते फेरे आणि देवाला करते नवस. रावांचे नाव घेते, आज आहे वटपौर्णिमेचा दिवस. कांजीवरम साडी बनारसी खण. कांजीवरम साडी बनारसी खण. रावांचे नाव घेते, आज आहे वटसावित्रीचा सण. धन्यवाद.